आजच्या कार्यक्रमाला माझे दोन रूममेट वर बसले आहेत. प्रदीप दुबे हा माझा रूममेट आहे, तसंच सर्वोत्तम गावरस्कर हे माझा रूममेट आहे. तर बेसिकली आम्ही एका खोलीमध्ये राहत होतो, कारण तेव्हा मेडिकलला हॉस्टेल मिळत नव्हतं पहिलं वर्ष, आणि म्हणून 6 महिने आम्ही सगळे एका खोलीत राहिलो. तर रूममेट मानल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगता नाही येत. त्याचबरोबर आता एस एन देशमुख साहेब जे आता विश्वस्त आहेत आणि खूप चांगला ॲक्टिव्ह कार्यकर्ता आहे तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये. आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार. मला मला वाटते साळुंके साहेब किंवा कोणीतरी फोन केला की तुम्ही सर्वोत्तमच्या नागरी सत्काराला या, असं म्हटल्यानंतर मी त्यांना सांगितलं की मला नक्की यावं लागणार आहे, कारण तो माझा एकतर मित्र आहे आणि माझा रूममेट आहे, तर मी नक्की येतो. त्या फोननंतर मला आतापर्यंत कोणी संपर्क साधलेला नाही.
सांगून मोकळे झाले. सांगून मोकळे झाले.
हां, मला सांगितलं गेलं, पुन्हा मला त्यांनी इन्व्हिटेशनही पाठवलं नाही, जागा कुठे आहे हेही कळवलं नाही, कुठं यायचं हेही कळवलं नाही. आणि मग त्यानंतर मी स्वतःच, माझा असा स्वभाव आहे की तिथं मला माझ्या मित्राच्या मित्राच्या मित्राने ते कार्ड पाठवलं. त्याला विचारलं तारीख काय आहे, ते म्हणे 24 तारीख आहे. तर मी म्हणालो ठीक आहे, मी जाणार आहे. आणि मग मी तिकीटं वगैरे काढले आणि याचा निर्णय घेतला. तर ते पत्रक माझ्या मुलीकडे गेलं. माझ्या मुलीचा काल वाढदिवस होता. ती मला म्हणे तुम्ही कुठं चाललाय रविवारी, म्हणजे इथं नाहीत का तुम्ही उद्या 23 तारखेला? मी म्हणलं तुझाही वाढदिवस करणार आहे आणि त्याचाही वाढदिवस करणार आहे, म्हणजे तिथंही राहणार आहे आणि इकडे येणार आहे. तर रात्री 1:30पर्यंत तिचा वाढदिवस साजरा केला. 3 वाजता घरी आलो, गाडीत बसलो, विमानतळावर आलो, न झोपता इथं आलो. का? सर्वोत्तमचा सत्कार आहे आणि मला यायचंच होतं, त्यामुळे झोप नाही झाली तरी चालेल, कारण आम्ही जेव्हा एकत्र होतो तेव्हा झोपायचंच नाही, कारण ते 6 लोक 6 वेळेला यायचे आणि आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की ते बाकीचे उठवल्याशिवाय कधीच झोपायचे नाही, एकदाही नाही. म्हणजे याला सकाळी कॉलेजला जायचंय, याला कुठं हे प्रेसवर होता. आता सांगितलं, फार चांगलं सांगितलं त्यांनी की तो आता आप्पा आहेत, त्याच्यामुळं आप्पाची भाषा ही थोडी मवाळ वगैरे वगैरे आहे ना, तसं नव्हतं ते. अजिंठ्याला जायचा तो, पण तिथं कोण होतं रे त्याचं नाव? प्रदीप पंडितराव.
पंडितराव रद्द करा.
हा, तर त्याला असं एका दिवशी वाटलं नाही की हा कायमचा माझ्याकडे राहील. याचा एक पाय मध्ये एक पाय बाहेर. दुसऱ्या दिवशी मुंबईला गेलेला आणायचा, तिथं त्याला ते मागं भूत होतं त्याच्या की मला हिरो व्हायचं, हिरो हिरो व्हायचं. आणि मग त्याला मुंबईहून आम्ही आणायचो, अजिंठ्यात नेऊन सोडायचो. तिथं सोडला की थोड्या दिवसांनी प्रदीपला म्हणायचं, अरे हे बेड मोकळा आहे, गेलं वाटते ते मुंबईला. मग दुसरं काम मुंबईहून आणायचं, अजिंठ्यात सोडायचं. तर पण हा असा मनुष्य होता की पण एक नक्की होत पहिल्या दिवसापासून, म्हणजे तसं आम्ही आता तुम्ही जरी आम्हाला फार चांगलं वगैरे म्हणत असेल तसं काही बहुतेक नव्हतो आम्ही त्या काळात, त्याच्यामुळं फार गैरसमज करून घेऊ नका. माझं रजिस्ट्रेशन रद्द झालं MSचं, कारण कॅपिटेशन मेडिकल कॉलेजेस काढू नका म्हणून 29 दिवस मी संप केला मार्डमध्ये, मेरिटवर सगळं केलं पाहिजे वगैरे. आता त्या काळात आम्ही सगळे कम्युनिस्ट होतो, त्यामुळे आम्हाला काही फार माहीत नव्हतं. आणि माझं रजिस्ट्रेशन विधानसभेमध्ये रद्द झालं. मग रद्द झाल्यानंतर मग आम्ही संप केला. संप केल्यानंतर हे प्रदीप दुबे साहेब ते म्हणले औरंगाबाद बंद करू. विद्यार्थी 150 आणि ह्याचा नारा काय, औरंगाबाद बंद करू. ते धोंडीराम कराड म्हणून होता कम्युनिस्ट, ते आमचा विद्यार्थी संघटनेचा नेता. औरंगाबाद बंद करू. अरे म्हणलं कसं बंद करू, तुला काय करायचं म्हणले तात्या, बंद करू. आता हे माझ्यापेक्षा मोठे आहेत, माझं नाव लहाने पहिल्यापासून लहानेच आहे, मी ते मोठे आहेत, एक दुबे व एक गावरस्कर वगैरे सगळे मंडळी. मग आता कसं बंद करणार आहे काही माहीत नाही. आम्ही 150 मधले काही आले नाहीत, मास्तराला घेऊन 101 पोरं मोर्चात आले आमचे. हळूहळू मोर्चा आणला. आंबा अप्सरा नावाची टाकी आहे औरंगाबादला, तर तिथं एक हॉटेल होतं याच्या मित्राचं आणि आमचा एक पोलीस मित्र होता. त्याचं एकच काम होतं की सकाळी आम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला अटक आहेत बघायचं, असं त्याचं तेवढंच काम होतं. ते आमचा पोलीस मित्र होता. मग ह्याने काय म्हणला की आपण एक आयडिया केली म्हणला, काय, तर ते हॉटेल होतं ते मालकाचं होतं, त्याला सांगितलं तुझा पुढचा काच किती रुपयाचा आहे, ते म्हणले 300 रुपयाचा, बसवायला किती 100, हे 500 रुपये घेतले. मग त्या खुर्च्या बिरच्या लांब काढ म्हणला तिकडं, आम्ही मोर्चा आल्यास हे तोडू, काय काच फोडू आंबा अप्सराच्या बाजूचा. मी म्हणलं अरे पण फोडल्यास पोलीस, तुला काय करायचं म्हणजे फोडायचा तुला काच. म्हणलं ठीक आहे. मग आम्ही तिथं दगड नव्हते त्या ह्याच्यात, काय करायचं, फार ह्याच्या त्या कॉर्नरवर जाऊन आम्ही त्या ते लेंडीतनं 4 दगडं आणले. दगडं आणल्यानंतर अरे म्हणलं आपण औरंगाबाद बंद, तिथपर्यंत सगळे दुकानं चालू होते, काही एकही बंद नव्हतं. आणि मग तिथं आल्यास जोर, औरंगाबाद बंद करा म्हटलं, ह्याचं चालू कसं आहे, फोडा दुकान. आणि मग ते 4 दगड घालून ती काच फोडली.
ती काच फोडल्यानंतर पुढच्या 10 मिनिटात गुलमंडी सहित औरंगाबाद बंद झालं. का? मॉब व्हायलंट झाला म्हणले, मॉब व्हायलंट झाला आणि सगळं औरंगाबाद बंद. आता ते पोलीस आले त्याच्याकडे आणि ते म्हणजे तू ह्यांची तक्रार दे, मला ह्याला अटक करायची. म्हणले साहेब हेच माझं गिराईक आहे, मी तक्रार दिली तर मी खाऊ कसा? ते 300 रुपयाचा काच आहे म्हणले बघून गेलं, आधीच पैसे दिले, सांगितलं नाही त्यांनी, आमची काही तक्रार केली नाही. आणि मग औरंगाबाद बंद झालं. ह्यांचं ते हे डोकं खतरनाक आहे, त्याचा विचारच करू नका. आणि मग दुसऱ्या दिवशी भाई सावंत आले भेटायला की काय काय झाले बघितलं पाहिजे रेस्ट हाऊसला. आल्यानंतर आता हे प्रदीप साहेब दुबे ते, हा नाही नाही भाई सावंतराव भेटायला आले आणि मग आमच्याशी बोलतायत ते की तुम्हाला माझ्या फॅमिलीसारखं समजेल, तुमचं करून देईल, काही काळजी नका करू, संप परत घ्या.
वैद्य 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 भाई सावंत, भाई सावंत.
कारण हे 100 पोरं अटक झालते ना, त्यांना सोडायला सांगितलं. हे मोटरसायकल होती बुलेट त्याच्याकडे, आणि बुलेटला इतका चाकू होता, इतकाच एवढा. आता मला सांगा, मंत्री आहे ते, आहे का नाही? तर हे चर्चा करता म्हणतात तेरी तो मैं देखले तर काय चाकू एवढा, तिथं 100 पोलीस, तेरी तो मैं देखता. आता म्हणलं काय बघणार आहेस तू? आणि ते भाई सावंत ते पळाले का नाही, आज जाऊन लपून बसले. मी हे काय केलंस? तिथं 500 पोरं आले होते, सगळेच अटक, आम्ही सगळे जेलमध्ये. तिथं त्या हडसुलला त्याच्याकडे जेवायला नाही, मग आता काय करायचं? थोड्या वेळाने भाई सावंत आले, ते म्हणाले ह्या सगळ्यांना सोडून द्या. मला म्हणले तुम्ही नागपूरला चला, तुमचं जे काय रजिस्ट्रेशन वगैरे आम्ही ते परत देऊ म्हणले, पण इथं काय गोंधळ घालू नका. म्हणजे एक दगड आणि एक चाकू, या दोन्हीने आमचं रजिस्ट्रेशन परत, आणि पुन्हा आम्ही MS झालो. तर ही जी मंडळी होती ही अतिशय म्हणजे आपलं सांगतो मैत्री कशी असावी, म्हणजे आमची जी मैत्री होती एकही एका विषयाचा नव्हता. हा बीपीएलला होता. बीपीएलला म्हणजे काय, कधीही भांडणं झाल्यानंतर हा माणसाचे लोक कधीच नीट निघाले नाहीत, हॉकी स्टिक घेऊन निघायचे. हॉकी स्टिक काही झालं म्हणजे काहीही हो, म्हणजे जर आम्हाला तिकीट दिली नाही तरी हॉकी स्टिक. त्या उत्तम उपहारगृहामध्ये इमरती दिली नाही, अरे इमरती थोड्या वेळाने देईल ना, ते दिली कशी नाही, हॉकी स्टिक ते तोडलं. म्हणजे हे अतिशय सुंदर होते लोक. आणि आमची आणि त्यांची मैत्री हे का नाही, इतकी खतरनाक मैत्री की आमच्यावर 101 केसेस झाल्या होत्या. भांडणं हे करायचे, आम्ही जेलमध्ये.
असं सगळं चालायचं आमचं. तर हे सगळे आमचे जे दोस्त आहेत ना, हे खतरनाक दोस्त होते सगळे आणि हे सगळे आम्ही एकत्र राहायचो. बरं, आता मी MBBSला होतो, मी अभ्यास केला पाहिजे. त्या खोलीमध्ये अभ्यास कसं शक्य आहे? म्हणजे 6 महिन्यामध्ये पुस्तकाला असा हात लावता येत नव्हता. प्रत्येक जणाचा टाइम वेगळा, येणारा वेगळं, खाणारा वेगळं आणि सगळं झालं. ए कुठे का, चल सिनेमाला जाऊ, आंबा अप्सरा. तिकीट कधीच नाही काढलं, मागं जाऊन बसायचं. आम्हाला सगळे भ्यायचे. असे सगळे आम्ही होतो 6 जण रूममेट. त्याच्यातला हा पुढे चालून संपादक झाला. मी आताही माझा एक मित्र होता, त्याचं नाव संजय देशमुख. MBBS झालो मी. त्याच्यानंतर तो गेला इंग्लंडला आणि पुढे मग आम्ही MS झालो वगैरे झालो. त्याने कोकणामध्ये कॉलेज काढलं, त्याचा तो ट्रस्टी आहे मेडिकल कॉलेज, आणि त्याचं इन्स्पेक्शन करायचं असतं. 2012ला तो मला भेटायला आला. मी डीन होतो जे जेचा. बाहेर पाटी लावली होती tathyrao lahane. तो आला, त्यांनी पाटी वाचली आणि मध्ये आला. तर ते इंग्लंड राहिला ना आता जवळपास 30 वर्षे. आणि येस गुड मॉर्निंग म्हणलं, good morning sir, please sit. मी बघितलं हे चॅम्या, त्याचं नाव, त्याला आम्ही चॅम्या म्हणायचो. म्हणले चॅम्या, मग ते म्हणे I want inspection वगैरे, ते असं थोडं असं हलवून चाललं. म्हणलं ओके ओके. बेल दाबली, म्हणलं याला 3 माणसं द्या. मराठीत, आपला कुठे इंग्रजी येते हो. 3 माणसं द्या. म्हणजे what you said? म्हणलं I told them की give the team for the inspection. Okay okay thank you. गेलं ते बाहेर. ते बाहेर गेल्यास त्याने राजू खेडकर म्हणून आमचा क्लासमेट होता, त्याला फोन लावला. हे म्हणले हे tathyrao lahane कोण आहे रे? म्हणले ते म्हणे आपला क्लासमेट आहे. म्हणजे बघा, त्याला कधीच वाटलं नाही की आपला क्लासमेट जे जेचा डीन होईल. इतकी आमची म्हणजे हुशारी होती. त्याला कधी आयुष्यात नाही वाटलं. त्याला वाटलं हे आमचा क्लासमेट डीन कसा असू शकतो. म्हणजे ते लहाने डीन कसा होईल त्याच्यावरच त्यांनी काय विचार केला असेल. पण आम्ही झालो. म्हणजे आता जसा हा संपादक झाला तसा आम्ही डीन झालो. त्या काळामध्ये आता हे पुढचा पलीकडचा प्राचार्य झाला. मुलांना काय शिकवलं असेल मला माहित नाही, पण झाला. म्हणजे तुम्हाला सांगतो की हे आम्ही असे सगळी माणसं माहित नाही म्हणजे काय काय झालो माहित नाही. आता तो आमचा जो हा होता प्रकाश, तो DYSP झाला. ते आम्ही नेहमी विचारायचं तुला खरंच लिहिता येतं का? म्हणजे ते ते असतं ना IPC वगैरे, खरंच लिहिता येतं का? FIR. त्याला कधी मला आयुष्यात नाही वाटलं त्याला FIR लिहिता येत असेल, पण तो DYSP झाला. म्हणजे ही सगळी माणसं मोठी मोठी झाली. पर्वत कचुरेला तर हे मिळालं, छत्रपती अवॉर्ड मिळाला. म्हणजे आमच्या 6 लोकांना 6 ठिकाणी आम्ही शिखरावर पोहोचलो. का? त्याचं कारण असं आहे की आमची निव्वळ मैत्री होती, आजही आमची निव्वळ मैत्री आहे. आमच्या या 6 जणांमध्ये एकमेकाचा कसलाच स्वार्थ नव्हता, आजही नाही, पुढेही असणार नाही. पण निव्वळ मैत्री. एक फोन केला, कुणीही विचारलं नाही तू कसा येणार आहेस, कुठं उतरणार आहेस, आल्यास कुठं यायचंय, हे सगळं जर मला विचारलं असतं तर बीडकर कसे ते, आपलं देखील ते जपलं पाहिजे, म्हणून कोणीही विचारलं नाही. आल्यानंतर माझा एक मित्र होता इथं कुलकर्णी, त्यांनी मला चहा पाजला, त्याचा मी आभार मानतो. नाही तर बिना चहाचा तुमच्याकडे भाषण करावं लागलं असतं. चहा नाही, काही नाही, काही नाही. हे बिचारा कुलकर्णी इथं बसलाय, हे माझ्याकडे पेशंट आणतो, ह्यांनी मला चहा पाजला. तर बघा की हे आता सर्वोत्तम, तसं मी मध्ये मध्ये त्याच्याकडे येतो, मध्ये मध्ये, कारण आमची चांगली मैत्री आहे. कधी जात असताना येत असताना येतो, कधी हा मुंबईला आला मला भेटतो, याचा मुलगा भेटतो, मुलाचा काही कार्यक्रम होता मी गेलो होतो. पण आता सर्वोत्तमबद्दल जर सांगायचं तर मला एक निश्चित सांगता येईल की तुम्ही सगळेजण संपादक आहात, संपादकता करता. एक जणांनी बोलताना सांगितलं की हा कुठली बाजू घेतो, न्यूट्रल लिहितो, एका बाजून लिहितो, कसं लिहितो, हे काहीही कुणाला कळत नाही. हे बघा, आपण असं नेहमी म्हणतो की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. या चौथ्या स्तंभाने काय केलं पाहिजे? जनतेचं मत त्याला न्याय देऊन सत्याचा विजय केला पाहिजे. म्हणजे जे काही जनतेचं मत आहे ते सरकारपर्यंत किंवा न्यायापर्यंत पोहोचायचं काम हे चौथ्या खांबाने केलं पाहिजे. आणि ते करत असताना आताच सांगितले की ते संपादकीय लिहायचे, खूप चांगलं लिहायचं. संपादकीय हे अतिशय जड लिहिलं, त्याच्यामध्ये काही हास्याचं घातलं नाही किंवा एखादं उकळी फुटायचं घातलं नाही तर कुणी वाचत नाही. आणि म्हणून आम्ही जेव्हा इंजेक्शन देतो किंवा गोळी देतो त्या गोळीला बाहेरून ग्लुकोज लावलेला असतो, ग्लुकोज, पण आत कडू असते गोळी, आतली गोळी कडू असते आणि म्हणून तुम्ही गिळता. तसं त्याचं संपादकीय आहे. मी नेहमी वाचतो, माझ्याकडे तो नेहमी पाठवतो. मी वाचायचं कारण मध्ये बीडमध्ये काय चाललंय, कसं आहे, गावाकडचं सगळ्या गोष्टी वाचायला मिळतात आणि म्हणून त्याचा मी लेख वाचत असतो. बरं, संपादक म्हणून बीड जिल्ह्यामध्ये काम करत असताना त्यांनी एक गोष्ट निश्चित केली आहे की बीड जिल्ह्यातल्या, उस्मानाबाद जिल्ह्यातल्या किंवा आता धाराशिव जिल्ह्यातल्या, लातूर जिल्ह्यातल्या या सगळ्या लोकांना न्याय द्यायचं काम केलं. जी कामं मवाळपणे होतात, नीट समजावून सांगून होतात, ती कामं कशी करून घ्यावी आपण सर्वोत्तम करून शिकलं पाहिजे. त्यांनी सगळ्यांना म्हणजे कुठेही बॅलन्स न जाऊ देता, कधी ते म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेब असो किंवा जयदत्तांना असो किंवा इतर सगळे नेते असो, तर ह्या इथल्या सगळ्या नेत्यांना त्यांना कसा जस्टिस देता येईल, त्यांना कसं म्हणजे आपली कामं कशी सांगता येतील, त्यांच्याकडून कामं कशी करून घेता येईल, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी चांगला अभ्यास होता त्याचा आणि अभ्यास पूर्ण तो करत आला. की मीच करतो असं म्हणून काही चालत नाही, की हे कुठलीही गोष्ट करत असताना आपल्यासारखेच निर्माण करणं खूप गरजेचं असतं आणि आपल्यासारखे निर्माण केले तरच मग तो कुठलाही व्यवसाय असेल, तो पत्रकारितेचा असेल, तो डॉक्टरकीचा असेल, तुमचा कुठलाही असेल, ती माणसं आपण निर्माण केली पाहिजे. आमच्या वहिनी बसल्यात तिथे, वहिनीने याला नेहमीसाठी साथ दिली, का दिली माहीत नाही, पण आम्ही घरी गेलो नाही. आम्ही जरा घरी एकदा दोनदा गेलो असतो तर जमलं असतं, पण त्याला मात्र त्या नेहमीसाठी साथ देतात आणि खूप प्रेमळ आहेत त्या, म्हणून ह्याचं बागतं. तर सर्वोत्तमचं असं आहे की कुठलीही गोष्ट असेल की तो मात्र एक आहे की त्याच्या मागं लागला तर तो केल्याशिवाय राहत नाही. शून्यातून विश्व केले त्याने, काहीही सपोर्ट नव्हता त्याला, आणि या शून्यातनं इथं बीडमध्ये यायचं, त्याचं म्हणजे आधी पत्रकार म्हणून काम करायचं, त्याचं साप्ताहिक करायचं, साप्ताहिकाचं दैनिक करायचं, अशी सोपी गोष्ट नाही आहे. तर बीड जिल्ह्याबद्दल बोलायचं तर मी बीड जिल्ह्याचा आहे. आंबेजोगाईला पहिला आणि तिसरा रविवार मी येऊन त्या सेवा देत असतो. आपल्या जिल्ह्याची थोडीशी बाहेर चांगली चर्चा होत नाही आहे. आपण सगळेजण पत्रकार आहोत. आता आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मीडिया हा आता सगळा ह्याच्यावर डिजिटल मीडियावर गेला आहे आणि त्यामुळे आपण सगळेजण त्या डिजिटलच्या वेगाच्या मागं लागलो आहे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्याचं नाव चांगलं करण्यासाठी मला असं वाटतंय आज आपण गावरसकरांचा सत्कार करतोय. या सत्कारामध्ये आपण सगळ्यांनी असं ठरवलं पाहिजे की शेवटी बाहेर जेव्हा आपली एखादी गोष्ट जात असते तेव्हा जिल्ह्यातनंच बाहेर जात असते. सगळ्यांनीच आपल्या जिल्ह्याचं जे गेलेलं वैभव आहे ते सगळेच वैभव आपण सगळे परत मिळवू शकतो. फार कठीण नाही आहे. आपण सगळ्यांनी एकोप्याने राहूया, सगळे जणांनी मिळून आपल्या जिल्ह्याला फार मोठं करूया. बीड जिल्हा आणखी मोठा होऊ शकतो. तुम्ही जसं आता सांगितलं की बीड जिल्ह्याची जी रेल्वे आहे ते आणण्यासाठी सगळ्या पत्रकारांनी प्रयत्न केले, ते आणखी करावे. बीड जिल्ह्याची रेल्वे आपली सुरू व्हावी आणि आपल्या जिल्ह्याला फार मोठं वैभव मिळावं यासाठी मी खरंच देवाच्याकडे प्रार्थना करतो. पुन्हा मी आपल्या सर्वोत्तमला मनापासून शुभेच्छा देतो.